एरू एरू उठिला त्वरित पिशाचवत धावतसे.
हो, अशा प्रकारे संत श्रोत्यांना असताना मागील कथेचं अनुसंधान ध्यानामध्ये आणावं. कालच्या कथेमध्ये महाराज असताना त्या ठिकाणी आमच्या असणार श्री हरिना अवतार महाराज असताना त्या ठिकाणी घेतला, कृष्ण रूपामध्ये असणार त्या ठिकाणी जन्म महाराज असताना त्या ठिकाणी घेतला. वसुदेवांना असणार कृष्णाला महाराज असणार गोकुळामध्ये असणार नेऊन सोडलं. तिथं असणार हरीची माया असणार अवतरली ना, त्या हरीच्या मायेला असणार त्या ठिकाणी कुठं बंदी शाळेमध्ये असणार मथुरेमध्ये असणार हा कंस घेऊन आला. तेव्हा त्या मायेने असणार रडण्यासाठी आरंभ महाराज केला. मोठ्यानं असणार माया असणार त्या ठिकाणी रडू लागले. तेव्हा असणार त्या कंसाला महाराज कंसाचे असणारे जे काही राखण करणारे रक्षकगण असणारे होते त्यांना महाराज असणार त्या ठिकाणी कळालं की देवकी असणार प्रसूत महाराज असणार त्या ठिकाणी झाली. पळत पळत असणार कुठे गेले, कंसाकडे असणार महाराज त्या ठिकाणी सर्वजण गेले. कंसाला माता असणार सांगितली, देवकीला असणार मुलगा झाला. कंस महाराज असणार त्या ठिकाणी उठला आणि पळत महाराज असणार त्या ठिकाणी निघाला. महाराज असणार त्या ठिकाणी पिशाच्या सारखा असणार त्या ठिकाणी हा कंस महाराज असणार त्या ठिकाणी बंदी शाळेकडे येऊ लागला म्हणतात.
बिडालक धावे मुशकावरी तैसा आला बंदी शाळे भीतरी. कोठे गे कोठे आठवा हरी म्हणून या धीट बोलतो.
हो, काय म्हणले महाराज असणार त्या ठिकाणी कंस असणारा पळत पळत असताना आला आणि कसा असणारा आला म्हणतात की ज्या प्रकारे असणारा एखादा सर्प महाराज असणार त्या ठिकाणी उंदराच्या मागा असणार त्या ठिकाणी पळावा ना, तसा हा कंस असणार त्या ठिकाणी बंदी शाळेत आला आणि देवकीला असणारा म्हणला कुठं कुठं असणारा कुठे असणारा तुझा असणारा आठवा असणारा मुलगा त्या ठिकाणी कुठं असणारा तुझा आठवा आहे असा असणारा त्या ठिकाणी मोठमोठ्यानं महाराज असणारा बोलू लागला.
तो देवकी म्हणे बंधू करू नको एवढा वधू. देवकी रडे करी खेदू काकुळती येतसे.
महाराज असणारा देवकी असणारा त्या ठिकाणी मोठमोठ्यानं रडू लागली. कंसाचं बोलणं ऐकून देवकी रुदन करू लागली. कंसाला म्हणाली, बंधुराया ये दादा, तू असणार त्या ठिकाणी काय कर, हा असणार माझा मुलगा असणार तू त्या ठिकाणी मारू नको, माझ्यावर असणार तू त्या ठिकाणी दया कर, असं असणार देवकीचं म्हणणं महाराज असणार दुःख करून येऊन असणार त्या ठिकाणी देवकी करू लागली.
रागे भुवंडी दुराचारी आपटावी जव शिळेवरी. तव ते महाशक्ती धडकरी गेली अंबरी निसटूनिया.
महाराज असणार त्या ठिकाणी सांगतात की हा या असणाऱ्या कंसाला दया असणार त्या ठिकाणी आली नाही. महाराज असणार त्या ठिकाणी कंसाला असणार पाय हातामध्ये असणार त्या बालकाचे असणारे धरले. महाराज असणार त्या ठिकाणी जी काही चंडशिळा होती ना त्या शिळेपाशी असणारा गेला, गरगर असणार त्या ठिकाणी फिरवली महाराज आणि त्या शिळेवर ते मारणार तेवढ्यामध्ये असणार त्या ठिकाणी काय झालं म्हणतात पुढं.
सहस्र कडकडती चपला तैसा प्रलय तेव्हा वर्तला. कंस भयभीत झाला म्हणे वैरी गेला हातींचा.
हो, गरगर गरगर महाराज अस्त्र फिरवलं आणि त्या शिळेवरती आपटायचं महाराज की हातामधून असताना ती माया महाराज अस्त्र सटकून गेली, सटकून गेली महाराज अस्त्र त्या ठिकाणी हातातून निसटल्यानंतर जसे काय महाराज अस्त्र त्या ठिकाणी एखादी वीज लावावी कडकडाट अस्त्र त्या ठिकाणी व्हावा ना तसा आवाज झाला. ती असणारी योगमाया हरीची असणारी कंसाच्या हातामधून निसटली. तेव्हा कंस अस्त्र त्या ठिकाणी म्हणून आला, काय असणार कार्य झालं, विपरीत असणार कार्य झालं. जो कोणी माझा असणारा शत्रू होता ना तो मारायचा तो माझ्या हातून असणार त्या ठिकाणी निसटला म्हणून त्या ठिकाणी माझ्या हातून असताना सुटला, असा हा कंस मनामध्ये विचार महाराज करू लागला.
कंस जवर ते पाहे तव ते महाशक्ती तळपत आहे. तेज अंबरी न समाये बोले काय कंसाशी.
महाराज असणारे कंसाला असणाऱ्या हातातून गरगर फिरताना जेव्हा माया असणाऱ्या आकाशाकडे महाराज असताना सटकली ना, निसटल्या बरोबर असणाऱ्या कंसाने ही महाराज असताना त्या मायेकडे असताना वरती असताना त्या ठिकाणी पाहिलं तर तेव्हा महाराज असताना त्या ठिकाणी ते मूल नसून साक्षात असणार महाराज असताना त्या ठिकाणी देवीचं रूप असतं, त्या मायेचं रूप असतं त्या ठिकाणी पाहिलं. लख प्रकाश असताना त्या मायेचा महाराज असताना पडला होता, उजेड महाराज असताना त्या शक्तीचा असताना त्या ठिकाणी दिसू लागला. कंस असताना त्या ठिकाणी पाहू लागला.
अरे मुडा दुराचारा महामनी नाखळा निष्ठुरा, तुझावरी पामरा पृथ्वीवरी वाढत असे.
महाराज असताना त्या ठिकाणी ही योग माया असणारा हरीची निष्ठून महाराज असताना आकाशामध्ये गेली, त्या आकाशामध्ये जाऊन असताना कंसाला बोलाली, कंसा दुष्टा पापिष्टा असताना त्या ठिकाणी मला असताना तू त्या ठिकाणी मारतो का, पण तुला मारणारा असताना या पृथ्वी तलावरती महाराज असताना त्या ठिकाणी त्यानं जन्म अस्त्र घेतला आणि तो असणारा त्या ठिकाणी सुरक्षित आहे असा असताना ती माया महाराज असताना कंसाला बोलू लागली.
एकतांची ऐसे वचन धगधगले कंसाचे मन. शक्ती गेली अदृश्य होऊन कंस आला मंदिरासी.
महाराज असताना ते बोल महाराज असताना त्या मायेचे कंसानं असताना ऐकले. कंसाला असताना दुःख महाराज असताना त्या ठिकाणी झालं. योग माया असताना त्या ठिकाणी स्वरूप असताना दिसू लागलं ना, ते असताना त्या ठिकाणी अंतर्धान महाराज असताना पावलं. आणि असा अशा रीतीनं कार्यभाग झाल्यानंतर कंसाला दुःख वाटलं. कंसानं लहानसं असताना मुख केलं, खाली असताना बघितलं ना आपलं असताना जे काही घर होतं, जे काही असतं महाराज असताना त्या ठिकाणी वाडा होता ना, तिथं असताना त्या ठिकाणी आपल्या मंदिरामध्ये असताना हा कंस महाराज असताना त्या ठिकाणी आला म्हणतात.
श्रुती व्हावे सादर पुढे मनोहर, गोकुळा गेला जगदुद्धार, परिसा चरित्र तयाचे.
हो महाराज असताना त्या ठिकाणी कोण म्हणून लागला? आमच्या असताना श्रीधर स्वामी असताना त्या ठिकाणी सांगतात की संत श्रोत्यांना असताना त्या ठिकाणी सावध असताना व्हावं. पुढं असताना गोड महाराज असताना त्या ठिकाणी कथा आहे आणि अशी असणारी गोड कथा आहे महाराज असताना ती असणारे कार्य तुम्ही असताना त्या ठिकाणी ऐका. महाराज असताना त्या ठिकाणी सांगतात की काय म्हणून लागले, सुंदर असणारी कथा आहे, पण महाराज असताना आज काय करू म्हणून लागले, जाच गॅदरिंग आहे, जाच गॅदरिंग आहे,
जरासं नऊ दहा नऊ दहा वगैरे.
किती राहील बरं घ्या.
श्रीकृष्ण कथा मुक्त माळास सभागे श्रोते हो घाला गळा, ब्रह्मानंद श्रीकृष्ण पुतळा धन्य गोकुळा करील तो.
हो महाराज असताना त्या ठिकाणी आमच्या असताना श्रीधर स्वामी असताना सांगतात की संत श्रोत्याला असताना त्या ठिकाणी बोलले, धन्य असताना तुम्ही त्या ठिकाणी आहात म्हणून लागले. कृष्ण असताना त्या ठिकाणी कृष्णाची असताना त्या ठिकाणी जी काही माळ आहे महाराज ती असताना त्या ठिकाणी कशी आहे, महाराज असताना त्या ठिकाणी मुक्त माळ असताना त्या ठिकाणी, मग अशी मुक्त माळ महाराज असताना त्या ठिकाणी तुम्ही असताना काय करा, आपल्या गळ्यामध्ये असताना घाला आणि आपलं जीवन महाराज असताना त्या ठिकाणी कृष्णमय असताना त्या ठिकाणी करा. अशा लीला भगवंत असताना पुढे महाराज असताना त्या ठिकाणी दाखवणारच.
तुमच्या हृदय गोकुळी शांती यशोदे जवळी, शेजे पडुला वनमाळी पुराण पुरुष तो पहा.
हो महाराज असताना तो असताना पुराण पुरुष आहे. महाराज असताना त्या ठिकाणी असे श्री हरी विष्णू असताना त्या ठिकाणी कृष्ण रूपामध्ये असताना आता महाराज असताना कुठं यशोदेच्या असताना जवळ महाराज असताना त्या ठिकाणी शांत असताना झोपलेले आणि त्या भगवंताचं चरित्र महाराज असताना तुम्ही त्या ठिकाणी ऐका म्हणू लागले.
ब्रह्मानंद म्हणे श्रीधर धन्य ते गोकुळ पवित्र, जेथे अवतरला यादवेंद्र त्रिभुवन सुंदर जगदात्मा.
महाराज असणारा सर्व जगाचा असणारा पालनहार धन्य महाराज असणारा त्या ठिकाणी ते गोकुळ आहे म्हणून लागले. त्या गोकुळामध्ये असणारे काय झालं, आमच्या असणारे श्रीकृष्ण परमात्मा असणारे त्या ठिकाणी गेले आणि तिथं असताना जाऊन महाराज असताना काय करणार, आता असताना बरचसं कार्य महाराज असताना करणारच. महाराज असताना त्या ठिकाणी आमचे ग्रंथकर्ते सांगतात की धन्यता महाराज असताना कशाला देतात, क्षेत्राला असताना त्या ठिकाणी देतात. ज्या क्षेत्रामध्ये देव असताना अवतार घेतो किंवा कार्य अस्त्र करतात ना ते क्षेत्र अस्त्र धन्य धन्य महाराज असताना ती जागा ज्या ठिकाणी असताना संत राहतात, संत अस्त्र वास्तव्य करतात किंवा संत अस्त्र जन्म घेतात ना ती भूमी अस्त्र त्या ठिकाणी पवित्र आहे. आणि अशा रीतीने ते गोकुळ सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी धन्य म्हणून लागले की त्या ठिकाणी कृष्ण परमात्मा अस्त्र त्या ठिकाणी गेले. असं असताना गोकुळाला धन्यता असणार कोण आमचे श्रीधर स्वामी अस्त्र देऊ लागले.
या अध्यायाचे निरूपण कंस येऊनी आपण, माया टावी दो धरुण तव ते हातींची निसटली.
हो, आणि या अध्यायाच्या ठिकाणी म्हणून झाले काय झालं, कोणती कथा असताना त्या ठिकाणी झाली तर महाराज असताना सांगतात की या अध्यायाच्या ठिकाणी कंस असताना पळत पळत महाराज असताना कुठं आला, बंदी शाळेमध्ये आला. माया असणाऱ्या हातामध्ये धरली, गरगर फिरवली, मग तर माया असताना त्या ठिकाणी निष्ठून महाराज असताना अंतर्धान पावली. अशी एवढी कथा असताना त्या ठिकाणी या अध्यायाच्या ठिकाणी असताना तिसऱ्या अध्यायाच्या ठिकाणी झाली म्हणतात.
इति श्री हरिविजय ग्रंथ संमत हरिवंश भागवत विचक्षण परिसौत संत तृतीयाध्याय गोडहा. कसं घ्यायचं का पुढे?
घ्यायचं का? नाही का जायचं गॅदरिंग मध्ये?
नाही नाही, आम्हाला नाही.
नाही नाही हो.
तुला जायचंय का?
हा, मग श्री कृष्ण
<laughs>
घ्या घ्या.
श्री कृष्ण अर्पणमस्तु.
काय ते अकरा वाजे अकरा वाजेपर्यंत चालणार आहे त्याला काय?
श्री
हो हो
हा, ते लय वेळ चालतंय.
श्री
आपली पोती काय बुडवायची
रात्री काऊन नाही आलात मग?
मी का?
हा.
काम असं.
नाही रात्री नाही,
पुंडलिका वरदे
श्री हरिविठ्ठल
परभणीला परभणीला
विठ्ठल श्री
श्री
गेलो, परभणीला
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव अंग आणू मी बोलतो, मी चालू कर.
परभणीला होतो मी.
गोपाळ कृष्ण
कृष्ण भगवान की
हा,
भगवान की जय.
जय.
मी.